बॉलिवूड सेलिब्रिटी आणि त्यांचे Bodygaurd हा तसा चर्चेचाच विषय आणि त्यातही तो जर Bodygaurd सलमान खानचा असेल तर मग काही बोलायलाच नको. सलमान खानचा Bodygaurd शेरा याच्या विरुद्ध एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डी एन नगर पोलीस स्थानकात त्याच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंधेरीतील गुलमोहर रोडवरील एका हुक्का पार्लरमधील वेटरला मारहाण केल्याप्रकरणी त्याच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान खान जितका चर्चेत असतो किंबहुना तेवढाच चर्चेत शेराही असतो. गेली अठरा वर्षे शेरा सलमान खानच्या अंगरक्षकाचे काम करत आहे. सलमानही त्याला आपल्या भावाप्रमाणेच मानतो. शेराचा मुलगा टायगरला लवकरच बॉलिवूडमध्ये सलमान लॉन्च करणार असल्याच्याही अनेक चर्चा होत्या. त्यातही शेराची स्वतःची टायगर सिक्युरिटी नावाची कंपनी असून सेलिब्रिटींना अंगरक्षक पुरवण्याचे काम शेरा करतो. शेरावरतील या गुन्ह्यामुळे सलमान खान आणि शेरा पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. अधिक माहितीसाठी आणि देशभरातल्या ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.